जय जय रघुवीर समर्थ. बघा समर्थ म्हणतात की आपल्याला वाटतं की सर्वांनी आपल्याशी चांगलं वागावं, चांगलं बोलावं. मग समर्थ म्हणतात की आपणही इतरांशी चांगलं बोललं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा समर्थ म्हणतात की आपण फक्त इतरांनी चांगलं वागावं, चांगलं बोलावं ही अपेक्षा ठेवतो, मग आपणही इतरांशी चांगलं बोललं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा समर्थ म्हणतात की जर रावणाने सीतामातेला लंकेमध्ये नेलं नसतं तर युद्ध झालंच नसतं. जर रावणाने सीतामातेला लंकेमध्ये नेलंच नसतं तर युद्ध हे झालंच नसतं. पण रावणाने मात्र चुकीचे कर्म केल्यामुळे रावणाला त्याची शिक्षा मिळाली. पण रावणाने मात्र चुकीचे कर्म केल्यामुळे त्या रावणाला सुद्धा शिक्षा मिळाली असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण रावणाने मात्र श्रीराम प्रभूशी रावणाने मात्र श्रीराम प्रभूंशी जर उत्तमाचे व्यवहार केले असते तर श्रीराम प्रभूंनीही त्यांच्यासोबत उत्तमाचेच व्यवहार केले असते. रावणाने मात्र श्रीराम प्रभूंशी जर उत्तमाचे व्यवहार केले असते तर श्रीराम प्रभूंनीही रावणासोबत उत्तमाचेच व्यवहार केले असते असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्याला वाटतं की सर्वांशी आपल्या सर्वांनी आपल्याशी चांगलं वागावं, चांगलं बोलावं असं आपल्याला वाटतं. मग आपणही इतरांशी चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा समर्थ म्हणतात की हिरण्यकश्यपला वाटत होतं की भक्त प्रल्हादाने मी म्हणल तसंच वागलं पाहिजे, देवाचं त्याने नाव घेऊ नये, मी जसं वागतोय, मी जसं बोलतोय तसं इतरांशी त्याने वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि बघा हिरण्यकश्यपचे कर्म उत्तमाचे नव्हतं, तो तो कधी देवाचं नामस्मरण करत नव्हता. पण भक्त प्रल्हादला मात्र आपल्या वडिलांचा स्वभाव आवडत नव्हता. भक्त प्रल्हाद मात्र नेहमी नारायणाचं नामस्मरण करत होता. आणि बघा म्हणले समर्थ, नेहमी हिरण्यकश्यप भक्त प्रल्हादला म्हणायचा मी म्हणल तसं तू वागायचं. पण भक्त प्रल्हादला मात्र भक्त प्रल्हादला मात्र आपल्या वडिलांचा स्वभाव आवडत नव्हता. मग जर हिरण्यकश्यपने जर उत्तमाचं वागलं असतं, उत्तमाचं नामस्मरण केलं असतं तर भक्त प्रल्हाद भक्त प्रल्हादाने सुद्धा आपल्या वडिलांचं सर्व काही ऐकलं असतं. पण हिरण्यकश्यप मात्र देवाचं नाव घेत नव्हता, देवाला नेहमी दोष देत होता, नावं ठेवत होता आणि ते भक्त प्रल्हादला मात्र आवडत नव्हतं. आणि मग एवढा एवढा त्रास भक्त प्रल्हादाला दिला आणि शेवटी मात्र शेवटी मात्र नारायणाला यावंच लागलं आणि हिरण्यकश्यपला शिक्षा द्यावीच लागली असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. मग मग समर्थ म्हणतात की जर हिरण्यकश्यपने उत्तमाचं भक्त प्रल्हादाशी वागलं असतं किंवा उत्तमाचं भक्त प्रल्हादाशी बोललं असतं तर हिरण्यकश्यपला सुद्धा शिक्षा झालीच नसती असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की हिरण्यकश्यप मात्र उत्तमाचं बोलत नव्हता, उत्तमाचं वागत नव्हता, पण आपल्या मुलाकडून मात्र उत्तमाचं आपल्या मुलाने बोलावं, वागावं असं मात्र त्याला त्या मुलाकडून अपेक्षा होती. मग समर्थ म्हणतात की आपण जर उत्तमाचं वागलो असतो, बोललो असतो तरच समोरचा व्यक्तीही बोलतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की महाभारतात सुद्धा महाभारतात सुद्धा पाच पांडव पाच पांडव मात्र कौरवांशी उत्तमाचं बोलत होते, उत्तमाचं वागत होते, पण मात्र कौरव मात्र पाच पांडवांशी उत्तमाचा व्यवहार करत नव्हते. पाच पांडवांना मात्र धर्माचं ज्ञान होतं, कर्तव्याचं ज्ञान होतं, जबाबदारीचं ज्ञान होतं. एवढंच नाही तर त्यांचे गुरु श्रीकृष्ण त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करत होते, खरं खोटं चांगलं वाईट पाप पुण्याची जाणीव करून देत होते. तरीही कौरवांना मात्र कौरव कौरवांना मात्र त्याचं त्याचं काहीच नव्हतं. एवढं पाच पांडव सुद्धा त्यांना नेहमीच सांगत होते, पण कौरव मात्र आपलंच खरं करत होते. आणि त्यांनी आणि त्यांनी नेहमी नेहमी आपल्या मामाचंच ऐकलं, शकुनी मामाचंच त्यांनी नेहमी ऐकत होते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की पाच पांडवांशी जर कौरवांनी उत्तमाचे व्यवहार केले असते तर कौरवांना सुद्धा शिक्षा मिळालीच नसती असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की पाच पांडवांबरोबर कौरवांनी उत्तमाचे व्यवहार केले नव्हते, त्यामुळे कौरवांना सुद्धा शिक्षा मिळाली असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की संत लोक सर्वांशी चांगलं वागत होते, पण संत लोकांना मात्र सर्वजण त्रास देत होते. बघा म्हणले समर्थ, ज्यावेळेस एकनाथ महाराज हे नदीवर आंघोळ करायला गेले होते त्यावेळेस सुद्धा तिथला ब्राह्मणाने संत एकनाथ महाराजांना खूप त्रास दिला. त्यांना ते ज्यावेळेस आंघोळ करत होते त्यावेळेस ते सारखं त्या ब्राह्मण त्यांच्या अंगावर थुकत होता. असं करत करत एकशे आठ वेळा त्यांचं त्या नदीचं स्नान घडलं. पण बघा म्हणले समर्थ, तरी एकनाथ महाराज त्या ब्राह्मणावर रागवले नाहीत, चिडले नाहीत, त्यांना वसकून बोलले नाहीत. उलट त्या ब्राह्मणाची त्यांनी साष्टांग दंडवत घालून नमस्कार केला आणि त्या ब्राह्मणाला म्हणाले की तुझ्यामुळे या नदीचं मला एकशे आठ वेळा स्नान घडलं. जर तू थुकला नसता आणि तू असं वागला नसता तर मी खरं कधीच आयुष्यामध्ये एकदा सुद्धा या नदीचं एकशे आठ वेळा स्नान केलं नसतं, पण तुझ्यामुळे हे शक्य झालं. बघा म्हणले, म्हणजे त्यांचं मन मोठं होतं म्हणून संत एकनाथ महाराज, तो ब्राह्मण कसा जरी वागला तरी संत एकनाथ महाराज मात्र त्याच्याशी उत्तमाचं वागले. आणि मग मात्र त्या ब्राह्मणाला आपल्या कृतीबद्दल, आपल्या कामाबद्दल फार वाईट वाटू लागलं की आपण मात्र संत लोकांना उगाच त्रास दिला, त्यांनी मात्र एवढं मात्र उत्तमाचं वागून मी मात्र त्यांच्याशी वाईट वागलो, वाईट बोललो. आणि मग मात्र त्या ब्राह्मणाशी वाचा गेली होती तरीही संत एकनाथ महाराजांनी पांडुरंगाला निवेदन ठेवून त्याची वाचा परत आणवली. आणि मग मात्र तो ब्राह्मण त्या संत एकनाथ महाराजांना शरण गेला आणि म्हणाला, मला क्षमा करा, तुम्ही एवढं उत्तमाचं वागला, उत्तमाचं बोलला, पण मी मात्र तुमच्याशी व्यवहार उत्तमाचं केले नाही आणि खरंच मी मनापासून माफी मागतो, मला क्षमा करा. आणि मग मात्र संत एकनाथ महाराजांनी त्याला माफ केलं. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की संत लोकांचं मन मोठं होतं, त्यांचे विचार मोठे होते, त्यांचे व्यवहार मोठे होते, त्यांचं कर्म मोठं होतं, त्यांचं ज्ञान, त्यांचं जबाबदाऱ्या मोठ्या होत्या आणि त्यामुळे ते मोठ्या मनाने त्या ब्राह्मणालाही माफ केलं. आणि जरी समोरचा व्यक्ती वाईट वागला, वाई वाईट जरी वागला किंवा वाईट बोलला तरी संत लोक मात्र प्रत्येकाशी चांगलंच बोलत होते, चांगलंच वागत होते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आजच्या या युगामध्ये प्रत्येकाला वाटतं की आपल्याशी सर्वांनी चांगलं वागावं, चांगलं बोलावं. पण समर्थ म्हणतात की आपणही आपल्या आपल्या स्वभावाचं निरीक्षण करावं. आपण जर इतरांशी उत्तमाचं वागलो, उत्तमाचं बोललो तर समोरचाही उत्तमाचं वागणार आहे, उत्तमाचं बोलणार आहे आणि उत्तमाचंच उत्तर देणार आहे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की अपेक्षा जर आपल्याला समोरच्या व्यक्तीने चांगलं वागावं, चांगलं बोलावं अशी वाटत असेल तर आपणही सर्वांशी चांगलं बोलावं, चांगलं वागावं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.